खूप दिवसानंतर आज पुण्यामध्ये ऊन होतं, तर म्हटलं चला चादर धुवून घेऊया, कारण की काय झालं माहिती का, चादरीचा थोडासा वास यायला लागला होता, कारण आजारी असल्यामुळे ते घामाचा वगैरे वास लागला होता चादरीला आणि तसं तर आपल्याकडनं काही रावलं जात नाही, मग ती धुवून टाकली. त्यानंतर किराण्यामध्ये खोबरं आणलं आणि बघा खोबऱ्याचं काय पराक्रम झाला, तर त्याला सगळे बुरशी लागली, पण त्याला पण धुवून उन्हात ठेवलं होतं, कारण आज खूप दिवसानंतर ऊन होतं, कारण तुम्हाला पण माहिती आहे की पुण्यामध्ये कसं पाऊस चालू आहे. तर त्यानंतर बघा मी कांदे लावलेले होते आणि त्या कांद्याची पात बघा किती छान झाली, 3-4 वेळेस लावली, 3-4 वेळेस खाऊन झाली तरी पण ती आहे. आणि इथं एक ड्रॅगन फ्रूटचं बी उगवलं आहे, तर त्याला पण बघते की कसं होतं आहे कसं नाही, जगतं की नाही तर. आणि बघा जुनी उशी होती माझ्याकडे, तर म्हटलं चला आता ऊन आहे तर हा कापूस काढला त्यातला आणि बघा तो कापूस किती जुना झाला आहे, तर कारण ही खूप जुनी उशी आहे, ही मला माझ्या मम्मीने दिली ही लग्नामध्ये, म्हणजे अजून 2-3 आहेत, पण ही एक जास्त थोडी खराब झाली होती, म्हटलं चला ही नवीन बनवून घेऊया. त्यानंतर कापूस वगैरे मोकळा केला, त्याला काडीने थोडंसं मोकळं करून घेत होते, कारण त्याला आता 2-3 दिवस ऊन असलं तर तो उन्हामध्ये ठेवते म्हटलं, आणि नंतर नवीन कपडा शिवून घेते. आणि बघा हे एक माझ्याकडे जुनं बेडशीट होतं, तर ह्याच बेडशीटपासून मी उशी तयार करणार आहे. हे एकच नाही तर अजून 1-2 उशी करून घेऊ म्हटलं. हे थोडंसं एक साईडला खराब झालं होतं, तर याच्यापासूनच उशी बनवते आता, म्हणजे उशीचे कवर वगैरे बनवून झाले. त्यानंतर गेलो आम्ही मार्केटला थोडंसं बाहेर खरेदी करायला, कारण की उद्या हे बैलपोळा, आमच्याकडे श्रावणातला बैलपोळा करतात, तर त्याच्यासाठी आम्हाला थोडी खरेदी करायची होती बैल वगैरे. तर बैलांचे भाव बघून तर अरे बापरे, गावाकडे बघितलं तर बैलांचे भाव काही वेगळेच असतात आणि इकडे तर खूप काही वेगळेच असतात. फुलं वगैरे घेतले, बैल घेतले आणि गजरे तर बघा ते खूप महाग होते, नारळ त्याच्यापेक्षा जास्त महाग झालेले, सगळ्यांचेच भाव वाढत चाललेले आहे, घ्याय की नाही घ्याय तेच कळत नाही. खरेदी करून घरी आलो, त्यानंतर लागलो स्वयंपाकाला, कारण की खूप उशीर झाला, तो 9 वाजले ते. मी इथं पोळ्या बनवून घेतल्या आणि.